मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज वडूज पेडगाव येथे चालू असणाऱ्या भव्यदिव्य एक आदत एक बैल या मैदानात सेमी क्रमांक 2मध्ये नेमकं काय झालं हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पेडगाव फाटीवर चालू असणाऱ्या एक आदत एक बैल या मैदानात सेमी क्रमांक 2मध्ये निंबाळकर सरांचा सर्जा आणि बाजीराव ही जोडी पळत होती आणि त्यानंतर कळंबीचा शंभू आणि मल्हार ही जोडीसुद्धा त्या सेमीत होती. या दोन्ही गाड्यात अतिशय सुंदर अशी लढत झाली. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये फायनलसाठी पात्र कोण झालं? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये फायनलसाठी पात्र शंभू आणि मल्हार ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली आणि निंबाळकर सरांचा सर्जा व बाजीराव, गिरवीचा बाजीराव ही जोडी मित्रांनो, ह्या जोडीला हार पत्करावी लागली. अतिशय सुंदर अशी लढत चालू होती आणि या लढतीत मित्रांनो सर्जाची हार झाली. दुसरा धक्का आपल्याला हा सेमीमध्ये पाहायला मिळाला. पहिल्या सेमीमध्ये बकासूरची हार झाली व दुसऱ्या सेमीमध्ये सर्जाची देखील हार झाली मित्रांनो. आणि दुसऱ्या सेमीमध्ये फायनलसाठी पात्र शंभू आणि मल्हार ही जोडी फायनलसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.